पाऊले हळूहळू चाला, मुखाने मोरया बोला, मुखाने मोरया बोला, बाप्पा मोरया बोला, पाऊले हळू. डीजेवाल्या मिरवणुका नाहीत, फटाक्यांची आतिषबाजी नाही, मोठमोठे देखावे सुद्धा नाहीत. अरे मग कोकणातल्या गणपतीत असं आहे तरी काय, ज्यासाठी लाखो माणसं शहरं सोडून आपल्या गावाकडे धावत येतात? इथे आहे साधेपणातला नैसर्गिक आनंद. गणपतीच्या रूपात निसर्गातल्या दिव्य शक्तींना आमच्या घरात आणून त्यांची पूजा करणाऱ्या संस्कृतीचा वारसा आम्ही जपतोय. नमस्कार मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही आमच्या घरी 5 दिवसांचा गणपती आमच्या कुटुंब मित्रांसोबत साजरा केला. या गणेशोत्सवात आम्ही कोकणातल्या जगण्याचा एक नॅचरल कल्चरल स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स घेतला, तर तो आज मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे. यंदाही आम्ही मातीच्याच रंगाची मातीची गणपतीची मूर्ती पूजली होती. मूर्ती मातीचीच का, याला केवळ धार्मिक नाही तर नैसर्गिक इकॉलॉजिकलसुद्धा कारणं आहेत. आपण ह्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये राहणारी माणसं, हा सह्याद्री म्हणजे हे सॅक्रेड माउंटन्स आपण म्हणतो की महादेवाचा, शंकराचा वास, त्याचं अस्तित्व इथे आहे, ते निसर्गाच्या रूपात. हे जे सगळं जंगल आहे, हे सगळे डोंगर आहे, त्यातून जी नदी वाहत येते ती जणू पार्वतीचं रूप आहे. ती जे पाणी घेऊन आले आहे ते आमचं सगळ्यांचं जीवन आहे. तर त्या नदीलाही आपण पुजतो आहोत आणि त्यातून त्या सुपीक माती जी आपल्याला मिळते तिलाही आपण गणेशाच्या रूपात पुजतो आहोत. तर या पंचमहाभूतातल्या पंचतत्वांना पूजण्याची, आराधना करण्याची संस्कृती आपल्याला यातून दिसून येते. कोकणातल्या गणपतीच्या सजावटीत सगळ्यात वरचा मान बायोडायव्हर्सिटीला दिला आहे. जवळपास 400 प्रकारच्या दुर्मिळ औषधी रान फळा फुलांनी सजवलेली ही माटोळी म्हणजे आमचं नॅचरल मेडिसिनल हेरिटेज, आमच्या नैसर्गिक सांस्कृतिक समृद्धीचा वारसा. Ethnobotanical representation of monsoon flora in Konkan he biodiversity आहे जी आपल्याला जपायला हवी आणि ती दरवर्षी लावून आपल्या पुढच्या पिढीला हा वारसाची ओळख आपल्या व्हायला हवी की हे आपलं खरं हेरिटेज आहे, हा आपला वारसा आहे. आणि हा वारसा हा आपल्या साधेपणातल्या नैसर्गिक सौंदर्यातून आपल्याला या पुढच्या पिढीसमोर न्यायचा आहे. आपल्याला काय जपायचं आहे तर ही माती जपायची आहे, ही नदी जपायची आहे, हा मेडिसिनल फ्लोरा, ही बायोडायव्हर्सिटी जपायची आहे. म्हणजे ह्यात जल, जंगल आणि जमीन जपण्याची, संवर्धनाची भावना या सणातून आपल्याला शिकायला मिळते. दोडामार्गच्या बाजूला आमच्या गोव्यातल्या हणखणे गावातल्या प्राथमिक शाळेने माटोळी बाजार भरवला होता आणि तिथे आमच्या रानमाणूसच्या टीमला इन्व्हाइट केलं होतं. खूप सुंदर संकल्पना. ह्या गणपतीच्या सजावटीमध्ये ज्या ज्या काही नॅचरल मेडिसिनल गोष्टी आहेत त्यांची मुलांना ओळख व्हावी. मुलांनी आपापले स्टॉल्स घेऊन तिकडे बसले होते. स्वतः तिथल्या आजूबाजूच्या आपल्या परिसरातल्या जंगलात जाऊन गोष्टी आयडेंटिफाय करणं, त्या गोष्टी काय इम्पॉर्टन्स आहे ते त्याचं नोट करणं, त्या का जपल्या पाहिजेत भविष्यासाठी, यातून एक चांगला संदेश जात होता आणि एक लोकल मार्केटसुद्धा कळून येत होतं. आजकाल आपल्याकडे गणपती आमचा, सण मराठी, सण कोकणी, पण जो व्यवसाय करतोय तो मात्र कोणीतरी मोठा इंडस्ट्रियलिस्ट, बाहेरचा माणूस. तर असं न होता आपल्या गावचा पैसा, आपल्या गावचं धन जे आहे ते आपल्याकडेच राहायला पाहिजे. यातून लोकल गावठी बाजारसुद्धा प्रमोट होतो आहे. तर एक सुंदर संकल्पना होती आणि अशा पद्धतीच्या कार्यक्रमांना जाऊन खरं तर आपल्या आयडिओलॉजीशी कनेक्ट होणाऱ्या माणसांशी कनेक्ट होऊन पुन्हा छान काम करण्याचं प्रेरणा आम्हाला मिळत असते. माटोळीबरोबरच यंदा आमच्या मित्रांनी नारळाच्या पानांचा, भेडलेमाडाच्या पानांचा, केळीच्या पानांचा सुद्धा वापर सजावटीत केला होता.
बांबूचा,
भातसुद्धा आता हळूहळू पिकायला सुरुवात होते, तर आम्ही तेका नया बांधणा म्हणतो. तर ह्या भाताचं तोरण आपण माटीच्या वरती बांधलं होतं. गणपतीतलं कोकणातलं प्युअरली इकॉलॉजिकल आणि सीजनल फूड आपल्याला खायला मिळतं. यामध्ये अनेक प्रकारच्या रानभाज्या असतात, अळू असतात, कनामुळा ज्याला आपण म्हणतो त्याच्या गाठींची भाजी असते, त्यानंतर पातोळ्या असतात, मोदक असतात, सोजी असते, मणगणं असतं, आंबाड्याचा रायता, गोव्यात त्याला सासाव म्हणतात. गणपतीत प्रत्येक गाव एक कुटुंब बनतं. सगळ्यांकडे जाऊन भजन करणं, आरत्या करणं, अख्खा कोकण आध्यात्मिक आत्मरंजनात दंग होऊन जातो. संपूर्ण वातावरणात एक स्पिरिच्युअलिटीची वाईब पसरते, एक वेगळीच ऊर्जा, एक वेगळीच एनर्जी इथे जाणवते.
आम्हा बुद्धी दे मोरया गुणवंता.
कळला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
कोकणात प्रत्येक गावागावात, प्रत्येक वाडीवाडीत तुम्हाला हे कलाकार दिसतील. इथे प्रत्येकाकडे काही ना काही गायनाची असेल किंवा वाजवण्याची असेल, पेटी वाजवण्याची असेल, तबला झांज वाजवण्याची असेल, एक कलाकार प्रत्येक घराघरात आहे. आणि हा कलेचा, हा विद्येची देवता आहे आणि त्याची आराधना ही अशा कलेतूनच करायला हवी. ह्या प्रत्येक गोष्टीत आपल्याला कला दिसते. म्हणजे गणपतीच्या मागे जे आपण चित्र बघतोय, अक्षय सावंत म्हणून कलाकार आहे, ट्रीस्केपिंग खूप सुंदर करतात आणि त्यांचं ते एका जंगलातील एका जुन्या मोठ्या झाडाचं चित्र त्या मूर्तीच्या मागे लावलं आहे. तर काही जण उत्तम सजावट करत असतात. गणपतीच्या आकर्षक दिसणाऱ्या हाती बनवलेल्या मूर्तीपासून ते भजनं गाणाऱ्या कलाकारांपर्यंत प्रत्येक गोष्टीत कला दिसते. स्वयंपाकाची कला आहे, रुचकर पदार्थ बनवणं आहे, रांगोळी काढणं आहे, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये कला आहे. कारण हा निसर्गच इतक्या गोष्टी आपल्याला देतो आहे, ते भरभरून देतो आहे. तर आपलं काम आहे ह्या सगळ्या पंचज्ञानेंद्रियांचा वापर करून त्याच्याकडून जमेल तेवढी क्रिएटिव्हिटी आत्मसात करणं आणि हे क्रिएटिव्हिटी बाहेर काढण्यासाठी हे सण आहेत. ते सेलिब्रेट करत असताना हे सगळ्या गोष्टी आपल्याला क्रिएटिव्ह दिसत असतात, पण त्याच्यामध्ये सिम्प्लिसिटी, साधेपणा जपणंही खूप महत्त्वाचं आहे. महागड्या गोष्टी, लक्झरियस गोष्टी म्हणजेच कला आहे का, की म्हणजेच मोठेपणा आहे का? मोठमोठ्या मूर्त्या म्हणजे छान दिसणं आहे का? त्याच्यावरती असलेली रंगरंगोटी, भंपक ते कलर्स आणि उगाच मोठमोठ्याने संगीत वाजवणं लाऊडस्पीकरवरती, हे म्हणजे आपलं संस्कृती आहे का? तर तो जो साधेपणा आहे संस्कृतीतला तो आपल्याला अनुभवता यायला हवा. आणि ते एकदा का अनुभवायला शिकलो ना की मग सगळं कसं सुंदर, सिम्पल आणि ब्युटिफुल वाटायला लागतं. आई आणि गणपतीचं एक वेगळंच नातं आहे. ती गौरी आहे, ती माता आहे आणि तिचं पूजन करण्याचा मान त्या स्त्रीला आहे. आणि ह्या संपूर्ण सणामध्ये स्त्रीचं एक अनोखं महत्त्व, आपल्या मातृसत्ताक संस्कृतीला पुढे घेऊन जाणारं हे अशा पद्धतीचं सणांमधल्या संस्कृतीमधलं स्त्रीचं महत्त्व वाढवणारं हे गौरीपूजन आहे.
घट्ट पकड.
शक्ती बुद्धी दे मोरया, गणपती बाप्पा मोरया. या रे या सारिया शक्ती.
धान घेतले भाऊ, काढलं भाऊ?
हां.
धान काढलं?
काय?
नाही.
आता आरती करा.
गणपतीचं विसर्जन आपल्याला डिटॅचमेंट शिकवतं. एक संस्कृती जी आपल्याला सांगते की निसर्गात देव आहे, निसर्गातल्याच गोष्टींचा वापर करून तुम्ही सण साजरा करता आहात. त्या मातीपासून ते अगदी वरच्या माटोळीपर्यंत सगळ्या गोष्टी नैसर्गिक आहेत आणि पुन्हा ते निसर्गाकडे त्या सायकलमध्ये पुन्हा ते सगळं जायला हवं. आणि ह्या सगळ्या सायकलमध्ये गोष्टी जात असताना त्याच्यामध्ये कुठेही कचरा होता कामा नये, हे निसर्गातलं सायकल बिघडता कामा नये, कारण माणूस हजारो वर्षांपासून ही संस्कृती फॉलो करत आलेला आहे. तर त्याच्यामुळे हे जर पुढे हजारो वर्ष चालायला हवं तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या त्या सायकलप्रमाणेच व्हायला हव्यात. आता आपणच इतके बदललो आहोत की आपल्याला आपले सणसुद्धा थोडेसे पर्यावरणपूरक बदल करून साजरे करायला लागणार आहेत. आणि म्हणूनच यंदाचा गणपती मी नदीत विसर्जित केल्याच्या नंतर त्याची माती आम्ही पुन्हा एकदा तो गणपती बाहेर घेऊन आलो आणि त्याची माती आम्ही गणेश मूर्तिकाराला पुन्हा एकदा दिली. पूर्वी काही शेकडो गणपती होते, आज कोकणात लाखो गणपती तयार होत आहेत आणि ही सगळी माती जी आहे ही फर्टाईल सॉईल आहे. मातीचे गणपती मला आयुष्यभर सेलिब्रेट करायचे आहेत, मला प्लास्टर ऑफ पॅरिसचा नाही करायचा आहे, पण मग मला ती मातीही वाचवायची आहे. आणि म्हणूनच तीच माती दरवर्षी जी नदीत जाणार आहे ती जर आपण पुन्हा एकदा गणपतीसाठी वापरली तर त्यात काहीही चुकीचं नाही आहे. गणपतीचे 5 दिवस कधी गेले कळलं नाही. मित्र, कुटुंब, घर, गाव, संस्कृती यांच्यासोबत नातं जोडणारा, या निसर्गासोबत मला पुन्हा एकदा कनेक्ट करणारा हा सण आहे. खूप ऊर्जा मिळते या सणांमधून मला, शिमग्याला, गणपतीला. आणि ही ऊर्जा घेऊन पुन्हा कोकणातच काम करायचं आहे, पुन्हा कोकणासाठीच काम करायचं आहे, इथल्या लोकांसाठी, इथलं संस्कृती जपण्यासाठी. हे सगळं सेलिब्रेशन कशाचं आहे, हे सण कशाचे आहेत? हे आमच्या जगण्याचे आहेत. आणि आमचं जगणंच जर बदललं, आमचं कोकणच जर बदललं तर ते सण हे मग शहरीकरणासारखे फक्त एक मजा म्हणून केले जाणारे सण ठरतील, जगण्याचा उत्सव ठरणार नाही. कोकणाच्या ह्या गणपती उत्सवातला नॅचरल, स्पिरिच्युअल, कल्चरल अप्रोच, इथल्या जगण्यातला नैसर्गिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक गुणधर्म आपण स्वीकारायला हवा. खरंच जीवन खूप सुंदर आहे, पण आपलं गाव, संस्कृती जपायला हवी. धन्यवाद.